रुद्धपूरजवळ असणाऱ्या श्री क्षेत्र पाचोडी सोनजई या तीर्थस्थानाला दोन हजार पंचवीसचं welcome आम्ही अ, असे दिव्या लावून संपूर्ण सजावट करून केलेलं आहे. गुरुवर्य श्री मोठे बाबाजी बाबांच्या आशीर्वादाने, प्रेरणेने हे संपूर्ण रांगोळी हे सग सगळं काढलेलं आहे. देवाला सांगितले, देवा तू चोवीसमध्ये आम्हाला नाही भेटला, निदान पंचवीसमध्ये तरी भेट आणि तुझ्या स्वागताची ही तयारी. मला माहिती आहे तू भेटणार नाही, पण ऑप्शन नाही तुझ्या भेटीची अपेक्षा केल्याशिवाय, म्हणून अपेक्षा केलेली आहे. मला हेही माहिती आहे की तू भेटणार नाही आहे, पण काय करू, अपेक्षेवरतीच तर माझं जीवन आहे. देवाचं मधलं आहे, देवाचं मधलं आहे. श्री गोपाल कृष्ण महाराज की दंड दंड. पाचोडचे बाबा की, पाचोडचे बाबा की, सोनजईचे बाबा की, सोनजईचे बाबा की, रुद्धपूरचे बाबा की.